नमस्कार, मी सचिन शिंदे. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं Maharashtra Live 1 हे यूट्यूब चॅनल. आपल्या ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. चला तर मग आता पाहूया आजच्या घडीची सर्वात मोठी बातमी सविस्तरपणे.
गेल्या 40 वर्षांची समृद्ध परंपरा लाभलेली कृषी पंढरी संस्था आता शेतकऱ्यांच्या आणखी जवळ येत आहे. कामशेत आणि तळेगाव नंतर संस्थेची तिसरी शाखा भोयरे येथे उद्घाटित करण्यात आली. यावेळी शेतकरी बंधूंनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली. शेतीसाठी तांत्रिक सल्ला, पॉलीहाऊस धारकांसाठी विशेष सेवा, उच्च प्रतीची फुले खरेदी, घरपोच सेवा तसेच माती आणि पाणी परीक्षण यांसारख्या आधुनिक आणि उपयुक्त सेवा कृषी पंढरीच्या माध्यमातून आता भोयरे येथेही सहज उपलब्ध होणार आहे. या उद्घाटन प्रसंगी माननीय श्री सुनील अण्णा शेळके, श्री माऊली भाऊ दाभाडे, श्री सुरेशदादा जगताप, श्री देवाभाऊ गायकवाड, श्री नारायण मालपोटे, काळूराम भोईरकर, निवृत्ती ठाकर हे मान्यवर उपस्थित होते. कशाळ, भोयरे तसेच आंदर मावळ परिसरातील शेकडो शेतकरी बांधवांनी या सोहळ्यास उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. कृषी पंढरीचे संस्थापक सुरेशदादा जगताप यांच्या नेतृत्वाखाली संस्था आधुनिक शेती आणि पॉलीहाऊस व्यवस्थापनाचे मार्गदर्शन शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे. शेती व्यवसायाला तांत्रिक आधार, योग्य मार्गदर्शन आणि शाश्वत बाजारपेठ मिळावी यासाठी कृषी पंढरी कटिबद्ध आहे, असे संस्थेच्या वतीने सांगण्यात आले. Maharashtra Live 1 साठी सचिन शिंदे, मावळ.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर Maharashtra Live 1 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.